आता ही सगळं कारल्यात आपला मसाला भरून तयार झालेला आहे बघा. अजिबात कडू कारलं लागणार नाही. गावाकडच्या पद्धतीनं भरलेलं मसाला कारलं बनवून आपलं तयार झालं, या खायला. नमस्कार, चव गावाकडच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज गावाकडील गावरान पद्धतीनं सुक्कं karlyachi bhaji बनवून दाखवणार आहे. त्यातमध्ये मसाला भरून मस्त कडू पण लागणार नाही, एकदम गावाकडच्या पद्धतीनं. चला तर मग त्याकरिता लागणारं आपण साहित्य बघून घेऊ. मी ही एक मोठं कारलं घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरी मोहरी घेतलेली आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं लसण अद्रक कुटलेलं थोडं घेतलेलं आहे, धनजिरीची पूड थोडीशी घेतलेली आहे, पोहे खायचे दोन चमचे कूट घेतलेला आहे, एक चमचे घरचंच काळं तिखट घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. चला तर मग कसं करायचं ती तुम्हाला सांगते. आणि अर्ध फुलपात्र तेल घेतलेलं आहे. ही कारलं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याचं ही कारल्याचा असा देठ आहे ती थोडा चिरून टाकायचा, ही पुढचं पण थोडा तुकडा असा चिरून टाकायचा आणि ही कारल्याचा अशा छोटं छोटं काप करायचं किंवा फोडी, तुम्हाला काय म्हणायचंय ती म्हणू शकता तुम्ही. ह्या का ही एकच कारलं होतं, ह्याचं पाच काप झालं. आता ह्यातल्या बिया काढून घेणार आहे. हे असं चमच्यानं बिया काढून घ्यायच्या कारल्याच्या. ह्या का हे असं मोकळं होतं, यातमध्ये मसाला भरायला येतो म्हणजे. ह्या का हे असं आपला पोहे खायचा चमचा घ्यायचा, त्यानं हे असं गोल फिरवायचा चमचा की लगेच असं ह्या बिया निघत्या त्या. ह्या का ह्या का हे सगळं असं ह्यातले बी काढून घेतल्यात. खाली उगं किंचित मी मऊस राखले ह्या कारल्याचं, म्हणजे मसाला तिकडून निघून म्हणून. ह्या काही असं चिरून घेतले. आता ह्यातमध्ये मसाला भरणार आहे. ह्याला चिंच नाही, उकडून घ्यायचं नाही, काय सुद्धा नाही, नुसतं कारलं आपुटीच आधी धुवून घेतलं, कारण ह्या कारल्याचं कडूपणा जीवनसत्व जातंय म्हणून आपुटी कारलं धुवून घ्यायचं. चालू करते, कढई गरम करायला ठेवते, मोठा गॅस केलेला आहे. आता ही कढई गरम झालेली आहे. आता ही तेल टाकून थोडंसं घेणार आहे बरं का. ही मसाला फक्त प सगळा तळण्यासाठी. आता ही तेल चांगलं तापलंय बघा, हा मस्त तेल तापले. आता जिरी मोहरी टाकून घेते. आता ही कांदा टाकून घेते. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी चांगली तडतडली बघा आपली. आता कांदा टाकून घेते. कांदा टाकून घेतले की असं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं तेल टाकलंय मी, बाकीचं तेल आपल्याला कारल्याच्या फोडणीसाठी ठेवलेलं आहे. आता जरा गॅस बारीक करते आणि हे कोथिंबीर पण टाकते, ही खोबरं लसूण पण टाकते, ही धनजिरी पूड पण टाकते, ही तिखट पण टाकते आणि ही मीठ पण टाकते. आणि सगळं ह्या तेलावर असं मिक्स करून छानसं परतवून घ्यायचं. आता ही आपलं छान परतून मसाला झालाय बघा गरम तेलावर, वास पण यायला लागलेला आहे चांगला. आता ही कूट घेतलेला आहे, ह्या कुटावर ठेवणार आहे. ठेव काही. आता ही मसाला असा ठेवलाय तर पोहे खायचा एकच चमचा असं पाणी ओतायचं ह्याच्यावर मिक्स करायसाठी ही. आणि ही आता गार होईपर्यंत ह्या कढईत तेल ओतून घेते मी. ह्या काही त्याच कढईत ठेवणार आहे, कारलं करणार आहे. आता ही हातानं असं मिक्स करून घ्यायचं, पोळत आहे जरा हाताला. आता ही सगळा असा आपला मसाला मिक्स करून घेतला तर आपल्या फोडी पाच झाले त्या, म्हणून मी ही पाचच असं करणार आहे बघा. हो का, ही पाच, ही पाच फोडीला पाच ही असं कारल्यामध्ये भरणार आहे. हो का, ही असं चांगलं बोटानं चोपून भरायचं. हो का असं, हो का ही, हो का असं सगळे अशा कारल्याच्या मध्ये ही मसाला आपला भरून घ्यायचा. आता ही सगळं कारल्यात आपला मसाला भरून तयार झालेला आहे बघा एकदम. ह्या का, आणि थोडासा शिल्लक राहिलाय तर ती पण वरून टाकायचं. आपण एवढं एवढं एक चमचा पाणी घेऊन ही मिक्स करून ह्याला टाकायचं, म्हणून ही थोडासा शिल्लक पण राहिला. ह्या काय आता कारलं मस्तपैकी भरून झालंय. असं चांगलं हे करायचं म्हणजे निघून ह्यातनं मसाला. ह्या काही आता ही तेलात टाकणार आहे बघा. तेल पण कढईत ओतलंय, तेल तापायला ठेवलंय आपल्या. ह्या का अजिबात कडू कारलं लागणार नाही. आणि हे तेलावरच नुसतं परतून घेणार आहे मी, तेल भरपूर वापरलेलं आहे. गॅस बारीकच केलेला आहे. ही अशी साईड बदलायची ह्याची, ह्या काही अशी तेलात.
असं बघा वेगळं दिसतंय साईड बदलले की. आणि बारीक गॅस करून ठेवलंय. बदलून आपली ही कारल्याची झाली की थोडासा मसाला उरला होता आणि दोन तीन चमचे पाणी घेतलेलं आहे, ते असं झाकून एक वाफ येऊ देते. अशी दोन मिनिटासाठी वाफ येऊ देते. आता ही दोन मिनिटं झालेली आहे, ती कशी झालंय ते आपण बघून घेऊ कारलं. हो का, अजून पण आता साईट अशी बदलायची. हो काही अजिबात कारलं कडू लागणार नाही, तेलात ही तळूनच केलेला आहे फ्राय सारखं. आता ही जी पाणी आहे का ही यात वाटणार आहे, एवढा वरून थोडासा मसाला राखला होता मी शिल्लक, हो का असा. आणि हीच ताट असं दोन मिनिटे करता अजून असं झाकून ठेव. आता दोन तीन मिनिटं झालेली आहे ती, बघू आता कसं झालंय ती. हो का, मस्त झालंय बघा. अजून ह्याची साईट अशी बदला एकदा. मस्त बघा आपलं ही कारलं तेलात तळून फ्राय झालेला आहे, शिजलंय पण चांगलं आहे. हो का, हो का मस्त झालाय बघा. हो का, तेलच आहे सगळं, तेलात तळून फ्राय बनवलाय. तुम्ही पण कारलं असं करून बघा तेलात फ्राय, आणि अजिबात कडू लागणार नाही, सगळी आवडीनं खाणार. आणि मिठाचं जर पाहिजे असलं तर फक्त ह्यात तिखट टाकायचं नाही, मिठाचं बनवू शकता ह्याच पद्धतीनं. कारलं कडू झालं तरी कमेंट बॉक्सवरून सांगा आणि चांगलं झालं तरी पण कमेंट बॉक्सवरून सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.